हा समृद्धी महामार्ग झाला पाहिजे, अनेक दिवसापासून मागणी होती. मुंबई शहराला थेट नांदेड शहर जोडलं जावं आणि ही मागणी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केली. याचा फायदा नांदेड जिल्ह्याला होणार आहे, परंतु आमचे नांदेड तालुक्यातले जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्याबरोबर प्रशासनानं काही दुजाभाव केलेला आहे. वाघाळ्यामध्ये एक दर दिलेला आहे, पांगरीमध्ये एक दर दिलेला आहे. त्यामुळं अनेक बागायतदार शेतकरी असतील, जिरायतदार शेतकरी असतील, यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी चौपट दर देण्यात आले आहेत, काही ठिकाणी एकपट दर देण्यात आले. आज सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. यापूर्वी सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावरती या गोष्टी टाकलेल्या होत्या. आमचे स्नेही तालुका प्रमुख अशोकराव मोरे असतील, त्याचबरोबर आमचे दासराव हंबर्डेजी असतील, गोपाळ पाटील इजळीकर असतील, ही सर्व बाधित शेतकरी मंडळी आहे. त्यांना विनंती केली की आज आपलं जे उपोषण आहे आपण लाक्षणिक उठवावं आणि पुढच्या आठवड्यामध्ये साधारणतः जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात उपमुख्यमंत्र्यांची वेळ घेऊ आणि त्यांच्याकडे बैठक लावू आणि जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांना ती चौपट रक्कम मिळवून देण्याच्या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करू असा शब्द त्यांना दिलेला आहे. माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी आताच हे आजचं लाक्षणिक उपोषण उठवलंय, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहणार सरकार आहे. निश्चित यांचा मोबदला मुआवजा मिळवून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. धन्यवाद. या संदर्भात आज जालना नांदेड समृद्धी महामार्गातील बाधित शेतकरी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक धरण्यासाठी बसलेले. यापूर्वी सुद्धा आमचे स्नेही शिवसेनेचे तालुका प्रमुख अशोकराव मोरे असतील, आमचे सरपंच दासरावजी असतील, गोपाळ पाटील इजळीकर असतील, सर्वांनी हा प्रश्न अनेकदा मला सांगितला. या संदर्भामध्ये तत्कालीन मंत्री दादा भुसे आणि अशोक मोरे यांची भेट सुद्धा मी घालून दिलेली होती आणि त्यांनी शब्दही दिला होता. आणि त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यालाही बोलले होते, तत्कालीन उपजिल्हाधिकाऱ्याला सुद्धा ते बोलले होते आणि अधिकाऱ्यांना त्यांनी सूचनाही दिलेल्या होत्या. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये या निवडणुकांच्या मागचा सहा सात महिने जे निवडणुकांमध्ये गेलेले आहेत आणि थोडासा उशीर निश्चित झालेला आहे. बाजूच्या गावामध्ये एक दर आणि अलीकडच्या गावामध्ये दुसरा दर, फळबागांना वेगळा दर, जिरायतीला वेगळा दर, हे अन्यायकारक विषय आहे. आणि निश्चित आपल्याला माहित आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेब जे आहेत गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी लढणारा माणूस आहे. स्वतः माणूस ॲटो चालवणारा कार्यकर्ता ते महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. हा जो प्रवास आहे सर्वसामान्याचा वेदना जाणून घेणारा माणूस आणि ऐकून घेणारा माणूस म्हणून त्यांची ख्याती आहे. माझी आपल्याला विनंती आहे की एक आठ दहा दिवस थोडंसं या मंत्रिमंडळाचा विस्तार आणि हे सगळे भरती पालकमंत्री पद राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये एकदा थोडं मंत्रालयाचं सेटअप लागेपर्यंत आपण एक आठ दिवस थांबूया आणि त्यानंतर आपण मुंबईला जाऊ. साहेबांना या संदर्भामध्ये बैठक लावायला होतो. त्या बैठकीमध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांवर जो काही अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर करून आपल्याला जो काही दर बाकीच्या गावांना लागलेला आहे त्या पद्धतीने चौपट दर आपल्याला मिळाला पाहिजे, त्यासाठी मागणी आपण करूया. कारण ही जी सर्व मंडळी आहे माझी एकदम अत्यंत जवळची मंडळी आहे. दोन हजार नऊ पासून सगळीजण कोणी कोण्याही पक्षात जरी असलं तरी हेमंत पाटलासाठी सगळ्यांनी एका जीवाने मदत केलेली आहे, याची जाणीव मला निश्चित आहे. आणि त्यामुळं तुमचं काम करायचं नाही तर करायचं कोणाच, आणि सत्ता येऊन फायदा काय? त्याच्यामुळं मामो आपणही काय काळजी करू नका, मी स्वतः तुमच्या बरोबर येईल, शिंदे साहेबांना बैठक लावायला लावेन. साधारणतः आपण जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जसं काही सोयीचं होईल, पाच माणसं कोणी चला, मी स्वतः बरोबर येतो आणि आपण या गोष्टीचा तुकडा पाडू. मी आता जिल्हाधिकाऱ्यांना परत एकदा बोलतो, त्यांच्या हातामध्ये जर देण्याचं असेल तर या, या हातावरच द्यायला लावू, नसेल तर मुंबईमध्ये माननीय उपमुख्यमंत्र्यांकडे बैठक लावू. आप-, आपण काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही. धन्यवाद.